माझा बहु हरे शेवट तो भला माझा बहु गोड झाला. जटायू म्हणतो माझा शेवट गोड झाला. भगवान परमात्म्याच्या भेटीसाठी त्या ठिकाणी भेट झाली मला, त्यातच माझं जीवन धन्य झालं. आणि त्याचं कारण की भगवान परमात्मा या ठिकाणी मला प्राप्त झाला. असं अनेक संतांची उदाहरणं देता येतील. शबरी मातेचंही उदाहरण आपल्याला देता येईल की भगवान परमात्मा शबरीचं दार ठोठावत आला. शबरी देवाकडे गेली नाही, सावते बाबा पंढरपूरला गेले नाही, पण सावते बाबाकडं कोण? माझा प्रभू, माझा भगवान परमात्मा त्या सावतोबाच्या मळ्यात आला आणि विचारतोय मला लपवायला जागा द्या. आता तुला कुठे लपव? हा येरू म्हणे काष्टी पाशाने सगळं, तू जिथं नाही तिथं तू आहे, आणि तुला कुठं लपवू? म्हणजे तुला लपवायची जागा माहिती नाही का? आहे का नाही? हृदयामध्ये साठवलं येळा.